आता आपल्याला काय करायचंय? दिशे दिशा आपल्या दिशा पाहिजेत ना?
हो.
किती दिशा असतात रे? मुख्य दिशा किती?
चार. चार.
असं बोलायचे का की फास्टमध्ये किती असतात?
चार.
कोणत्या कोणत्या असतात?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
या चार दिशा आहेत. हा, या दिशेवर आधारित आपण एक प्रश्न तयार करणार आता. अतिशय सोपे प्रश्न आहेत, फक्त काय होतं बऱ्याच वेळा आपली त्याची उत्तरं गोंधळ होतो, चुकतात. आता ह्याच्यावर एक प्रश्न बोल, तुझं नाव काय?
राजवीर.
राजवीरच्या नावाने प्रश्न आपण तयार करू. कोणाच्या? राजवीरच्या. आता बघा, राजवीर जो आहे हा उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. कुठं उभा आहे? उत्तरेकडे. आता आपण जर खाली जमिनी उभा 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 राहिलो तर आपली उत्तर दिशा कोणती येणार आहे? बरोबर, ही दिशा उत्तर येणार आहे, का नाही? दक्षिण कोणती? हे. पूर्व यस, आणि पश्चिम बरोबर. आता ह्या दिशा येणार आहे. बोलाय तोंडाने हात करायचे नाही काय. आता नकाशामध्ये मात्र उत्तर दिशा वरती असते. कुठं असते?
वरती.
वरती. मग आपण त्याप्रमाणेच नकाशा तयार करायचा. हा, राजवीर कुठं उभा आहे? समजा इथं राजवीर उभा आहे. हा कोण आहे? राजवीर.
राजवीर.
हा राजवीर सुरुवातीला उत्तरेकडे नऊ किलोमीटर चालत आहे. किती गेलाय?
नऊ.
हा नऊ किलोमीटर उत्तरेकडे चालत गेलेला आहे. इथं बघा, आपण लिहू नऊ किलोमीटर. हा उत्तरेकडे गेलेले आहे. नंतर इथं गेल्यावर तो परत उजवीकडे वळला. कुठे गेलाय? असं सरळ चालत गेलाय, उजवीकडं वळलेला आहे आणि उजवीकडे परत चार किलोमीटर गेलेला आहे. वेगवेगळे खडे तो इकडे किती गेलाय? चार किलोमीटर. किती बोला?
चार. चार किलोमीटर.
उजवीकडे वळून चार किलोमीटर चालत गेलेला आहे. परत इथं आल्यावर परत तो उजवीकडे वळलेला आहे. कुठे वळलेला आहे?
उजवी.
उजवीकडं. आणि उजवीकडे वळून तो पंधरा किलोमीटर खाली गेलेला आहे. किती गेलेला आहे?
पंधरा.
पंधरा किलोमीटर. आता लक्षात ठेवायचं, इथं आणि इथं हे दोन्ही समान अंतर आहे, म्हणून ह्याच्यापेक्षा खाली आपला आली पाहिजे. इथवर नऊ झाली बरोबर ना? मग खाली परत पंधरा, इथपर्यंत पंधरा आहे. हे सगळे मिळून अंतर किती आहे?
पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर. हा, आणि परत इथं आल्यावर पुन्हा तो उजवीकडे वळलाय. पुन्हा कुठे वळलाय?
उजवी.
उजवीकडं. आणि उजवीकडे वळून पुन्हा तो बारा किलोमीटर गेलेला आहे. किती?
बारा.
बारा. मग इथवर आलं चार, इकडं आला बारा. किती झालं? बारा किलोमीटर. हे समजलं एवढं?
हो.
आकृती समजली?
हो.
मग आता ह्यांनी आपला प्रश्न असा विचारलेला आहे की राजवीर सुरुवातीला जिथं होता, बघा सुरुवातीला जिथं होता ते अंतर आणि शेवट तो जिथं पोहोचलाय ते अंतर किती असेल?
सुरुवातीला इथं होता, शेवटी इथं गेलाय. या दोन्ही मधलं अंतर किती असेल असं तिथं विचारलेलं आहे. आता काय काय ते काय करतात, हे सगळं मोजतात. नऊ, चार, पंधरा आणि बारा, बरोबर आहे का नाही?
नाही.
सोपं अंतर ना मधून इथून, बरोबर का नाही? हे अंतर पाहिजे त्यांना. हे अंतर किती असलेले विचारले, इथून इथपर्यंत अंतर किती आहे असं विचारलेले. सगळ्यांसमोर इथपर्यंत कुठलं अंतर कोण सांगते यावर सांगा मला.
हो.
या चला, कोणतं अंतर पाहिजे आपल्याला?
सहा किलोमीटर.
अरे कोणतं अंतर पाहिजे? राजवीर उभा कुठं होता? हा, आणि शेव शेवट कुठं पोहोचला तो?
इथं.
इथं. तू तिकडे पुढे चला. राजवीर चालत कसा कसा गेला सांग बरं मला. सुरुवातीला कुठं उभा होता?
इथं.
इथून कुठे गेला?
इकडं इथं गेला.
हा बरोबर, तिथून तिथून आणि तिथून इथं आला, बरोबर ना?
इथं गेला. इथं. इथं.
हे टप्प्याने असा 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 आणि असा इथं आलेला आहे. त्यांनी विचारलं इथलं अंतर आणि इथलं अंतर किती असं विचारलेले आहे का नाही? मग त्यासाठी सुरुवातीला आपण काय करायचंय, ह्यांना काय करू, नाव देऊ. काय करू?
नऊ.
नाव. एक ह्याला नाव देऊ ए. काय नाव देऊ?
एक.
ए. ह्याला नाव देऊ बी. ह्याला काय नाव देऊ? बी. आणि इथे सरळ इथे खाली नाव देऊ सी. काय नाव देऊ? सी. हे तीन लक्षात ठेवायचं. आता आपल्याला हे अंतर एवढं काढायचं ना, त्यासाठी सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा काय करायचं, आता अशी एक रेष मारून घ्यायची, सरळ रेष मारून घ्यायची. काय होत नाही. आता मला सांगा, हे अंतर किती आहे?
चार किलोमीटर.
इथं वरती चार एवढी किती असणार आहे?
चार.
चारच किलोमीटर असणार आहे. लिहून घ्या. इथून इथपर्यंत अंतर किती आहे?
नऊ. नऊ.
नऊ. इथून इथपर्यंत अंतर किती असणार आहे? हे हे पण नऊच असते.
नऊ. नऊ.
इथून इथपर्यंत नऊ असणार आहे का नाही? मग इथून इथपर्यंत किती असणार आहे?
सात.
का असं असते सांगा बरं?
सर, कारण का पंधरातून नऊ गेले सात.
हे सगळे किती आहे?
पंधरा.
पंधरा. पंधरातून किती घालवायचे?
नऊ.
नऊ. मग हे अंतर किती असेल?
सहा.
सहा किलोमीटर असेल. कोणतं? इथून इथपर्यंत, बरोबर ना? आता पुढची बाजू घ्या, इथून इथपर्यंत घेऊ परत. आता इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत किती अंतर असेल रे?
चार किलोमीटर.
<laughs> ते म्हणजे चार किलोमीटर. इथून इथपर्यंत चार असेल का? किती असेल? उभं विचारलं की इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत किती आहे?
सहा किलोमीटर.
इथून इथपर्यंत किती असेल?
सहा.
किती असेल?
सहा.
सहा. झोपलाय काय? हे पण सहा किलोमीटर असेल, बरोबर ना? हे चार, हे सहा, बरोबर. आता काय झालंय, हे अंतर किती बघा सगळं किती आहे?
बारा.
बारा किलोमीटर. हे किती एवढं?
सहा किलोमीटर. नाही, चार किलोमीटर.
किती आहे?
सहा.
हे चार आहे, नाही का नाही? म्हणजे पुढचं किती असेल मग एवढं इथून इथपर्यंत?
आठ
किती असेल? आठ. कशातून काय वजा केले?
बारा. बारातून
बारातून आठ, हे किती राहिले? आठ किलोमीटर. इथपर्यंत समजलं?
हो.
नक्की?
हो.
मग आता ह्याचं तुम्हाला एक मी सूत्र सांगतो. काय करायचं? आपल्याला अंतर काढायचे ह्या दोघांचं, बरोबर ना? ए बीचं. कशाचं?
ए बीच.
ए बीचं. मग त्यासाठी पहिल्यांदा ए आणि बी घ्यायचा. इकडे बघा, ए बी वर्ग. काय द्यायचं सूत्र? ए बी वर्ग.
ए बी वर्ग.
त्यानंतर ए सी वर्ग किंवा बी सी वर्ग. ए सी किंवा बी सी तुम्हाला जे शक्य असेल ते घ्यायचं. ए सी वर्ग, ए सी वर्ग अधिक हा ए आणि हा सी आणि बी सी, हा बी आणि सी वर्ग. असं आपलं एक सूत्र तयार करायचं. एकदम सोपं सूत्र आहे. ए बी वर्ग बरोबर ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग. आपलं उत्तर कशाचं काढायचंय?
ए बी. ए बी.
ए बीचं काढायचं, बरोबर ना? आता हे ए बीचं अंतर आपल्याला माहिती आहे का?
नाही.
नाही. मग ते अंतर आपल्याला काढायचे. मग आपलं जे अंतर माहिती आहे ते लिहू. बघा, ए बी वर्ग बरोबर ए सी वर्ग अंतर किती आहे? ए सी बघा, पण ए सी चं अंतर किती? ए आणि सी चं अंतर किती?
आठ. आठ किलोमीटर.
किती आहे?
आठ.
काय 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 करतात रे? बारा येते आणि चुकते. ए सी चं अंतर आहे आठ किलोमीटर, म्हणजे आठचा वर्ग, आठचा वर्ग. आणि बी सी चं अंतर किती आहे?
सहा.
सहा. किती आहे?
सहा.
सहाचा वर्ग. मग आता ए बी वर्ग बरोबर आपण काढू. आठचा वर्ग म्हणजे किती रे?
चौसष्ट.
आठ आठी चौसष्ट अधिक सहाचा वर्ग साय साय.
चौसष्ट. छत्तीस. छत्तीस.
या दोघांची काय करायची?
बेरीज.
बेरीज करायची. ए बी वर्ग बरोबर किती होईल बेरीज?
सत्त्याण्णव.
हे? कोण बेरीज करते अशी वाकडी तिकडे?
शंभर.
किती होईल?
शंभर.
शंभर, बरोबर ना?
चार चार.
मग आपला ए बी वर्ग आहे शंभर. कशाचा वर्ग आहे रे?
दहा.
कशाचा?
दहा.
मग ए बी वर्ग बरोबर किती उत्तर येईल?
दहा.
किती येईल?
दहा.
दहा. मग हे अंतर किती असेल ते?
दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर.
किलोमीटर.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
कसं आहे?
सोपं.
सोपं आहे का नाही?
हो.
मग हे अंतर दहा किलोमीटर आहे. समजलं?
हो.
नक्की?
हो.
डन?
हो.
ओके.